माझे नाव रिया आहे. मी इंजिनिअरिंग कॉलेजच्या शेवटच्या वर्षाला होतो. कॉलेजमध्ये माझी दोन भावांशी मैत्री होती. समर आणि अमर या जुळ्या भावांकडून आमची मैत्री कॉलेजच्या पहिल्या वर्षातली. तशी ती मैत्री नव्हती. आम्ही तिघे चांगले मित्र होतो. आम्ही नेहमी एकत्र राहायचो. समर आणि अमरला मी चांगले ओळखत होतो. त्यांच्या आवडीनिवडी दोन्ही सारखेच होते, पण त्यांना बघून मी सहज सांगू शकलो की समर कोण आणि अमर कोण. दोघांमध्ये अशा काही गोष्टी होत्या ज्यांनी त्यांना वेगळे केले. मैत्री ही प्रेमाची पहिली सीडी आहे, पण आतापर्यंत माझ्या मनात त्या दोघांसाठी असं काहीच नव्हतं. तसेच वेळ मिळाल्याने मी इतर कोणासाठीही असा विचार करू शकलो नाही. समर आणि अमरच्या वाढदिवसादिवशी त्याने मला सांगितले की यावेळी आपण तिघांनी एकत्र साजरा करावा अशी त्याची इच्छा आहे, कारण हे फायनल इयर आहे, त्यानंतर आपण आपल्या घरी असू. मी पण त्याला म्हणालो, ठीक आहे, तुला जे पाहिजे ते. आम्ही तिघेही पहाटेच निघालो. लांब कोरड्यावर निघून गेला. त्यानंतर वाढदिवस साजरा केला आणि एका रेस्टॉरंटमध्ये जेवण केले. मग आम्ही तिघेही बसलो होतो. दोघेही गप्प झाले. साधारणपणे दोघेही माझा पाय खेचत राहतात, पण आज काहीतरी वेगळंच होतं. आज दोघेही वेगळेच दिसत होते. ते पण फायनल इयर होतं आणि आता घरी पण जायचं आहे. कॉलेजचे हे दिवस त्याच्या सोबत कसे गेले कळलेही नाही. मी विचारले, काय झाले यावेळी तू एकटाच वाढदिवस साजरा करत आहेस आणि तू दोघेही बदलत आहेस? कॉलेजचा शेवटचा वाढदिवस आहे असे त्यांना म्हणावे आणि आमचंही काही बोलणं आहे. मग त्यानंतर काय झालं हाच माझ्या आयुष्यातील सगळ्यात मोठा पेचप्रसंग ठरला. आम्हा दोघांनाही तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे असं ते दोघेही कुठे म्हणाले. मी काय म्हटलं हे ऐकून तुम्हाला थोडं आश्चर्य वाटेल, पण हे खरं आहे. त्यांनी सांगायला हवं, आम्ही दोघं तुझ्यावर प्रेम करतो. दोघांना काय म्हणायचे आहे ते मला पहिल्यांदाच समजले. त्यांना इतके दिवस ओळखत असल्याने ते दोघे कधी विनोद करतात आणि कधी खरे बोलतात हे मला कळते, पण मला हे प्रकरण गमतीने घ्यायचे होते आणि म्हणालो की हो, मी पण तुम्हा दोघांवर प्रेम करतो, म्हणूनच मी इथे तुमच्यासोबत आहे. दोघी म्हणाल्या, नाही, ते एक नाही, आम्ही तुझ्यावर खरोखर प्रेम करतो. आम्ही काय म्हणतोय ते तुला माहिती आहे. मुलीसाठी हा खूप खास क्षण असतो, पण हा माझ्यासाठी मोठा प्रश्न होता. मी त्यांना म्हणालो, तुम्ही दोघेही वेडे झाले आहात का? तुम्ही दोघेही माझ्यावर प्रेम करता म्हणजे मी तुम्हा दोघांची मैत्रीण होऊन मग तुम्हा दोघांशी लग्न करेन, तुमचे मन ठीक आहे. तो म्हणाला, माझं तुझ्यावर प्रेम आहे. कॉलेजच्या पहिल्या वर्षापासून आम्ही एकत्र आहोत. आम्ही तिघेही एकमेकांना सोडून कुठेही गेलो नाही. आम्हाला जसं वाटलं आहे कदाचित तुमचंही तसंच असेल. तुम्ही आमच्यापैकी कोणाचीही निवड करा, दुसऱ्याला हरकत नाही. आम्हा दोघांमध्ये हे आधीच घडले आहे. निर्णय तुमचा आहे. अनेक दिवसांपासून जड वाटणाऱ्या माझ्या भावना सांगून आम्ही मन हलकं केलं. मी तुझ्यावर प्रेम करतो हे समरला सांगितल्यावर अमर काय म्हणाला? तेव्हा समनेही तुझ्यावर प्रेम असल्याचे सांगितले. त्यामुळेच आम्हा दोघांनाही वाटले की तुम्हाला निर्णय घेऊ द्या. दोघांचेही मन हलके झाले होते. पण माझ्यासाठी ती मोठी अडचण झाली होती. तिथून आम्ही आमच्या खोलीत आलो. याआधी मी कधीच तिच्याबद्दल असा विचार केला नव्हता, पण जेव्हा कोणी प्रपोज करतो तेव्हा आपोआप भावना येऊ लागतात, आपण त्याला आवडत असल्यास. आणि इथे दोघांनी मला प्रपोज केलं होतं. आता मला त्यांच्यापैकी एकाची निवड करायची होती. पण एक निवडणे माझ्यासाठी खूप मोठे होते. कॉलेज संपणार होते आणि माझे घरचे तिकीटही कन्फर्म झाले होते. माझे असे दोन चांगले मित्र सोडून गेल्याचे मला आधीच दुःख होते. वर आता हा प्रेमाचा कोन वेगळा आला. दुसऱ्या दिवशी आम्हा तिघांमध्ये ती मैत्रीपूर्ण भावना राहिली नाही. त्याला भेटल्यावर माझ्या डोळ्यात एक वेगळीच लाज आली. मला समरचा फोन आला. तो म्हणाला तो एका मॉलमध्ये कुठे आहे. त्याने मला फोन केला आणि मी तिकडे गेलो. यावेळी समरला भेटल्यावर अमर तिथे नव्हता. अमर कुठे आहे असे विचारले. काही कामासाठी गेल्याचे त्यांनी सांगितले. समने त्या दिवशी मला खूप खास वाटले आणि मला एक गिफ्टही दिले. मलाही हे सगळं आवडलं होतं, पण माझ्या मनात अजूनही तेच चालू होतं की कोणाचं तरी हृदय तुटणार जे मला नको होतं. समर सोबत असताना अमरने मला फोन केला. त्याने विचारले कुठे आहेस? मी म्हणालो मी आता समर सोबत आहे. अमरने ओके म्हटले आणि कॉल डिस्कनेक्ट केला. रात्री पुन्हा अमरचा फोन आला. ती कुठे म्हणाली की आज तू मला विसरलास आणि समर सोबत एकटीच गेली होतीस. मी म्हणाली मी तुझ्याबद्दल विचारले होते. तिने कुठे सांगितले की तू तुझ्या मित्राच्या घरी काही कामासाठी गेली होतीस. अमर काही बोलला नाही, पण समनेच मला सांगितले की तो त्याच्या मित्राच्या घरी जात आहे. पण तो खोटे बोलत होता. तुम्हाला असे एकटे भेटून तो तुम्हाला प्रभावित करण्याचा प्रयत्न करत आहे, पण तुम्ही विचारपूर्वक निर्णय घ्यावा.
तो खोटे बोलला आहे. तुम्हाला खोटे बोलणे आवडत नाही असे मला वाटत नाही. आत्तापर्यंत मला वाटत होते की मी त्या दोघांना चांगले ओळखतो, पण आज मला कळले की मी त्यांना मित्र म्हणून ओळखतो. आता दोघांमध्ये बदल होऊ लागला आहे आणि हा बदल एका दिवसात झाला नाही, कदाचित हळूहळू झाला असेल, पण मला समजू शकले नाही. दोघेही एकमेकांशी कधीही खोटे बोलले नाही किंवा एकमेकांबद्दल वाईटही बोलले नाही. हा प्रकार घडला तो काय? मला समजले की माझ्यामुळे या दोन भावांमधील अंतर वाढत आहे, जे मला अजिबात नको होते. इतक्या दिवसांची मैत्री अशी संपुष्टात येऊ नये असे वाटत होते. काय करायचे ते मी ठरवले होते. माझे तिकीट 20 तारखेचे होते. मी एक दिवस आधी त्यांना फोन केला आणि मला तुमच्या दोघांशी बोलायचे आहे. कदाचित माझा निर्णय जाहीर करण्यासाठी मी त्याला बोलावले असावे असे त्याला वाटत होते. दोघीही त्या गोष्टीसाठी चांगली तयारी करून आली होती. मी त्यांना म्हणालो की मला माफ करा, पण मी ते गोष्ट तुमच्यापासून लपवून ठेवली. काय म्हणाले? मी कुठे म्हणालो? तुम्हा दोघांना माहीत आहे की मी घरी जात आहे, पण मी का जात आहे ते मला माहीत नाही. तो म्हणाला, कॉलेज संपल्यावर सगळ्यांना सांगेन. मी हो म्हणालो, पण माझ्याकडे अजून एक कारण आहे. मी माझ्या लग्नासाठी घरी जात आहे. त्यांना म्हणावे, खोटे बोलत आहेस का? फायनल परीक्षा इतक्या लवकर झाल्या आहे, त्यामुळे तुम्ही व्यस्त आहात. मी म्हणालो की मी आत्ता लग्न करणार नाही, ही फक्त एंगेजमेंट आहे. ते म्हणाले, तू आम्हाला याबद्दल सांगितले नाहीस. मी म्हणालो की मला तुला सरप्राईज करायचे आहे, पण त्याआधी तुम्ही दोघांनी ती गोष्ट सांगितली. आम्हा तिघांमध्ये असं काही घडेल असा विचारही केला नव्हता, म्हणून मी निश्चिंत होतो. पण आता मला वाईट वाटतं. आम्ही तिघे चांगले मित्र आहोत आणि मी तुम्हा दोघांना सारखेच पाहिले आहे. आम्हा तिघांमध्ये प्रेम कसं जमलं? दोघंही काही मिनिट माझं बोलणं ऐकत राहिले. मग राग आल्यावर खोटका बोलता? एवढी मोठी गोष्ट तू आमच्यापासून लपवू शकत नाहीस. मी तुला सांगितले, तुम्हा दोघांनीही माझ्यापासून लपवून ठेवले होते. दोघेही गप्प झाले. मग मी त्याला समजावले की इथे आम्ही तिघे एकत्र होतो आणि आम्ही नेहमी एकमेकांच्या चेहऱ्याकडे बघत होतो, म्हणूनच आम्हाला दुसरे कोणी दिसले नाही. पण तुम्ही दोघे इतके छान आहात की कोणालाही तुमच्यावर प्रेम करावेसे वाटेल. त्यावेळी त्यांना पटवणे कठीण जाईल हे मला माहीत होते. त्याने थोडा वेळ माझे म्हणणे ऐकले आणि मग तेथून निघून गेला. मला माझे दोन चांगले मित्र गमावावे लागले. आमची मैत्री कायम राहावी अशी माझी इच्छा आहे.
पण आता तसे होणार नाही. जड अंतःकरणाने मी दुसऱ्या दिवशी माझ्या घरी निघालो. दोघेही मला सोडायला आले नाही. मलाही असं व्हायचं नव्हतं. त्याने माझ्याबद्दल चांगलं वाईट बोलावं आणि विसरावं असं मला वाटत होतं, कारण आता मी त्याचा मित्रही होऊ शकत नव्हतो. कारण एकदा भावना आली की ती कधीच सुटत नाही. मी माझ्या घरी आलो. मी त्याचा नंबर ब्लॉक केला. मी बरोबर केले की नाही माहीत नाही, पण मला एक गोष्ट माहीत आहे की त्या दोघांपेक्षा मला जास्त त्रास झाला.